नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, maza mitra shetkari YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपल्याला रस्त्याने जात जात एक शेळी पालक दिसले, त्यांच्याशी आपण चर्चा करू. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार, नाव विजयकुमार साहेबराव पारडे.
बर बर बर. आ, किती दिवस झाला आपल्या शेळ्या इथे?
आता जवळजवळ पाच सहा वर्ष झाली आहे त्या.
पाच सहा वर्ष झालं.
हां,
बर बर बर. सुरुवात कशी केली काय?
सुरुवात एका शेळीपासूनच केली.
चला तिकडं पुढं पुढं. एका शेळीपासून केली काय?
हा, एका शेळीपासून केली.
बर
एका शेळीच पुन्हा झालं वाढत वाढत वाढले की वरती वरती विकतोय मी.
बर. आता सध्या किती आहे ती सगळी लहान आणि मोठी मिळून?
आता एकोणतीस आहे ते बघा.
एकोणतीस आहे ती.
हा, एकोणतीस आहे ती.
आता चरायला आणलेले किती शेळ्या आहेत?
चारायला सगळी जायची, सगळी एकोणतीस एकोणतीस झाली.
बर, पिली ही?
पिढी सगळी ह्याच्यात जायची.
बर बर बर.
बारीक जागेवर कोण नाही, पिढी सगळी इथं आणली, सगळी इथे.
सगळी. बर. जन्मल्यावर तरी किती दिवसांना आणता इकडं?
जन्माला या वीस दिवसात पिढी मागे येते शेळ्या.
वीस दिवसात.
हा, वीस दिवस.
काय पेंगाळ्याने हे होत नाही का?
काय काय सुद्धा होत नाही, काय सुद्धा होत नाही.
होत नाही. बर.
ठेव.
आज शेळ्या लय पळा लागल्या, काय भानगड आहे?
शेळ्या खाते नाही त्या कडेने बागा त्याच्यामुळं तिथं कुठं खाते ते
म्हणजे आता जर जर बघितलं तर अकराच वाजले ते, तुम्ही एवढ्या लवकर चारून आणली का?
चालन बागा त्याच्याकडे रोज हिंडतो ना, त्याच्यामुळं थांबत नाही ते.
असं आहे.
असले तसले खायला नका म्हणते ते.
बर
हा, रोज बागा त्याच्याकडे कुठं ना कुठं असते त्या.
बर बर बर.
मग आता गेल्या त्या ठिकाणी कुठं ह्याला खायला मिळते.
रोज बागायताच्या कडेने बागायताच्या कडेने तर चारायला नसतंय म्हणते ती लोक, तुमची इथं कसं काय?
बागा त्याच्याकडे आपली बाग असल्यामुळे मी बागा त्याच्याकडे हे चारतो.
द्राक्ष आहे का तुमची?
हा, द्राक्ष स्वतःची.
किती एकर?
द्राक्ष चार एकर द्राक्ष आहे.
बर बर. चार एकर द्राक्ष असून शेळ्या बी दोन्ही जमतंय का मग?
हा, जमतंय, जमावं लागतंय.
का घरी माणसं बी आहे ती बाकी?
घरी बाकी शेती करते ती की आपण बा शेळ्या बघायचं, बा शा शेळ्या बघत बघत बाकीचे बघायचं.
बर बर बर
माणसं तसे लय घरची कोण असे अडचण असली तर थोड्या वेळ ते हिंडवायच्या तास दोन तास शेळ्या अजूनही माणसं मागं पळायचं.
बर बर बर.
अगं शेळ्या राखेत राखेत काम करायला सांगायची बघायचं.
क्रम कसा असतोय तरी शेळ्या राखायचा क्रम कसा असतो?
हा, क्रम का मी रोज दररोज असं अकरा वाजल्याच्या पासून सोडत असतो.
बर.
अकरा ते चार पर्यंत चारत असतो.
आणि परत घरी गेल्यावर
घरी गेलो का आता ती एकदा बांधली चारला की पुन्हा काय नाही ह्याला.
काय नाही
हा,
खुराक ही काय?
खुराक फिराक काय नाही बाबा.
बर. बिगर खुराकाच्या शेळ्या आहेत म्हणाय.
हा, बिगर खुराकाची त्या.
काय वाटतंय तुम्हाला शेळ्या पालनाच्या बाबतीत झट आहे नाही काय?
जट आहे शेळ्याला टायमाला जिथली तिथं करावं लागतं याला.
बर. झट म्हणजे काय, म्हणजे नेमकं चारणं हीच झट का दुसरी स्वच्छता?
चा चारणं ती जागेची स्वच्छता, जागेची स्वच्छता असले म्हणजे थोडा रोगाला फरक पडतो.
बर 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 बर.
ताप ही येत नाही. घाण असले म्हणजे घाणीने ताप येते ती.
बरोबर आहे. किती पिले शेळ्या आहेत तरी?
शेळ्याच्या म्हणजे तीन तीन चार चार देते ते.
बर, तीन चार तीन चार पिले म्हणजे दोन पेक्षा जास्त आहे ती मग.
हा, तीन चार तीन चार देते. हा, दोन पैसे येते काय, दोन बी देते काय, तीन चार बी देते ते.
बर बर बर. शेळ्या मोठे मोठे येते, देशीच आहे ते सगळ्या, पण पण मोठे आहेत चांगल्या.
हा, शेळ्या मोठे सगळ्या दिवशी येते शेळ्या मोठे.
पिली किती दिवसाची झाल्यावर विकायला येते तरी?
पिली त्याला पा सहा महिने लागते बा.
सहा महिने लागते.
हा, सहा महिने लागते.
सहा महिन्याचं पिलू कितीला जातंय काय?
सहा महिन्याचे पिलू जाते की नऊ दहा हजाराला जाते.
बरं, बोकडं लय दिसते देवा.
हम्म, बोकडा आहे ते.
तुरीत गेल्या बघा शेळ्या तिकडे.
तुरीचं असेल का?
त्यांची पोटं भरल्यावर लय गंमत करते देवा.
बा जागल्यावर पण नाही काय, थोड्या वेळ तासभर साठे त्या, म्हणजे तासानं पण येते त्या ते ते एक तासभर पहिल्यांदा पहिल्यापासून लय याव याव हा.
बर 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 लय पळते देवा, लय पळा लागल्या ते.
हम्म.
एकट्यानं एवढ्या शेळ्या राखायच्या उगं ही पटांगणा नाही म्हणून बरं आहे, नाही तर लय अपदाय राव.
रात्री अडचणी सुद्धा घालून चालतोय मी, चालतोय.
चारताय कशा?
आणि ते तशाच अडचणी राखायची नजर राखून जवळजवळ गोळा करून घ्यायची आणि राखायच्या.
बरं बरं बरं
आणि तासभर तर होईना, पण अडचणी घातल्या थिरच होत नाही त्या. कोणा कुठे बी झालं तर चालते.
बरं. आ, सहा महिन्याचं पिलू विकलं जातं काय आपलं?
हा, सहा महिन्यात
दहा हजारापर्यंत,
होय, नऊ दहा पर्यंत जाते.
नऊ दहापर्यंत जातंय काय?
होय.
अजून काय तुमचा अनुभव इतक्या वर्षातला?
एक ते सहा दुसरा कशा झाला.
नाही नाही, असं काय केलं पाहिजे बाबा, हिथं आपदा होते, तिथं आपदा होते, जरा असं केलं तर चांगलं उत्पन्न वाढल.
शेळ्याला चांगलं सांभाळ, उत्पादन वाढतंय, दुसरं काय फराक बिराक असल्यावर हे जमतंय.
सांग तरी बी तुमचं खोराक नाहीच की हो.
फरक नाही आणि फरक नाही मग जरा पिली बाहेर राहील ह्यावर आता मोठी असते.
हा म्हणजे बरं, मग मका ही का ठेवत ना मग?
मग काय खा नाही देता, मग काय खाई नाही ती मग लाडा जात आहे आणि गहू काय मिळत नाही तर रेशनला.
हा कसं काय मग? बरं बरं
रेशनचं गहू असलं गहू चारते. आता मध्ये तीन कट गहू चारलं त्या टायमाला पिली लहान होती जरा बरी झाली, पण कोणाला गहू मिळाला तर मग काय काय खाई नाही ती.
हां बरं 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 बरं. शाळा काय थांबवणार दे बाबा आज काय मूड जरा वेगळाच आहे त्यांच्या, निका पळते त्याच.
शेळ्या नाही त्या थांबले. हम्म.
ठीक आहे, आम्हाला माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.
हां.